दुधाच्या ज्या अनुदानाची गरज होती ती न देता आता लाडकी बहीण योजना राबवली आणि त्याचा सगळ्या महाराष्ट्रामध्ये जय जयकार चालू आहे, तर काय सांगाल त्याबद्दल?
खरं सांगायचं झालं का तर शासनानं हे दिलेलं चॉकलेट आहे हे मतासाठी. लाडकी बहीण योजना राबवण्यापेक्षा जर ह्या गायांना 40 रुपये 45 रुपये दुधालाच रेट दिला असता तर लाडकी बहीण लाडका दाजी सगळी खुश झाली असती आणि शासनाच्या मागं पळत झेंडे घेऊन पळत गेली असती.
हा,
थांबा थांबा म्हणलं तर ऐकली नसती, सगळ्यांनी मतं टाकली असती.
टाकल्या.
आणि ही लाडकी बहीण नुसती धरायची महिना 2 महिन्यांनी पुन्हा लाडकी बहीण कुठं पडली ती सुद्धा माहिती व्हायची नाही या सरकारला.
बरोबर आहे.
ही परिस्थिती आहे सरकारची आता सध्याला या लाडक्या बहिणीची. त्यामुळे लाडकी बहीण योजना ही फक्त निवडणुकापुरती आहे.
आणि हम्म,
आता निवडणुका झाल्या की लाडकी बहीण त्यांना पुन्हा 5 वर्ष गावायची सुद्धा नाही.
गव्हाची सुद्धा नाही. आणि सध्या ही लक्ष्मी सांभाळते, ही लाडकी बहीणच सांभाळते.
आणि ही आज जी सगळे जे म्हणजे पशुधन जतन आहे ना, ही लाडकी बहीण योजनेतलं म्हणजे लाडकी बहीणच सांभाळती घरी.
हम्म.
मग ती खुश झाली असती. 40 रुपये कमीत कमी 40 रुपये जर रेटचा डायरेक्ट सरकारनं दिला तर ती लाडक्या बहिणीचं 1500 रुपये द्यायची गरज पडणार नाही, खऱ्यानेच पडणार नाही.
हम्म.
का तर पशुधन सगळं जतन जे केलं ना, मग शेळ्या असू द्या, म्हशी असू द्या, गाया असू द्या, कोंबड्या असू द्या, जी बी काही पशुधन आहे ती सगळं प्रत्येकाच्या घरी ही महिला मंडळच सांभाळते.
हम्म. बरोबर आहे.
त्यामुळं सरकारनं विचार करायला पाहिजे की नेमकं कुठं अनुदान द्यायचं आहे त्याचा, अशी परिस्थिती आहे.
बरोबर बरोबर.
आपण आलोय मोडनिंब बाजारात. तर मित्रांनो, आपण प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो, त्यामुळे शेतकऱ्यांना घरबसल्या गायींच्या किमती आणि बाजारची बाजार. तर मित्रांनो, आज आपण मोडनिंब बाजारातील सर्व प्रकारच्या गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ आणि प्रत्येक बाजारचे, सांगोला बाजार असेल, मोडनिंब बाजार, अकलूज बाजार, बारामती बाजार, असे प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आपल्याला चॅनलवरती पाहायला मिळतील. तर मित्रांनो, अजून कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आज आपण मोडनिंब बाजारातील सर्व प्रकारच्या गायी, गाभण गायी असतील, वेलेल्या गायी, मोठ्या गायी असतील, सर्व प्रकारच्या गायी या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करू, त्याआधी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
नमस्कार मामा.
नमस्कार नमस्कार.
बरं, आज किती गाय आणल्यात?
आज 11 गाय आणि एक म्हैस आहे, 12वी.
11 गाय आणि 12वी म्हैस आहे.
हा,
कशा कशा गाय दाताला आज?
दाताला 6 दात, 2 दात, 4 दात, जुळलेल्या काय आहेत.
चार जुळल्यापासून आहेत सगळ्या, गेला असा माल आहे.
हा, गेला असा माल आहे बारका, एकदम बारक्यातली बारकी सुद्धा गाय आहे आज आपल्यापाशी.
बर बर. कसा वाटतोय आज बाजार?
बाजार आज आता पावसामुळे थोडासा गार आहे आज एकदम.
पावसामुळे गार आहे, शेतकऱ्यांना यायला कायला जमत नाही,
हा, कारण सगळीकडेच बारीक चिरचिर चालू आहे ना, त्यामुळे शेतकरी आज घरी आराम करायच्या नादात दिसतोय जरा.
आराम करायच्या नादात आहे. आणि आपल्या तर आज भरपूर गाय आहेत त्या.
हा हो,
काय सांगता या गाईचं?
ही 1,20,000 आहे, 6 दात वासुर आहे, दुसऱ्या हाताचा आहे.
दुसऱ्या येताच आहे. शास्त्राला एकदम
शास्त्र नंबर 1चा आहे, पहिला रोल 10 लिटर पिळ्याला वासुर आहे.
जोरात, कमी जास्त होईल बघा किंमत. कसं वाटतंय सांगा. ठेप्यालाही एक नंबर वासर आहे.
सडा सोकट काळी आहे ती, त्याचे काही प्रॉब्लेम नाही कुठलाच.
बारामतीकडल्या साईड सारखा आहे, आपल्या भागातला शेतकऱ्याचा गोळा केला.
नाही नाही, आपल्या भागातलीच आहे ती. ही सगळा माल शेतकऱ्याचा गोळा केलेला आहे.
त्याचं काय सांगता?
हे 2 दात वासुर आहे, याचं बी 1,20,000 रुपये सांगतोय.
दोन दात आहे बघा, कशी ऑर्डर केली आहे बघा, एकदम जोरात. कुठेही तुम्हाला इथं एक पण चूक सापडणार नाही किंवा बटा सापडणार नाही. दोन दात वासरू. आणि पलीकडलं
ही पण 2 दातच आहे. ही एकाच मालकाचा जोड आहे, एका मालकाचा जोड आहे.
एकाच मालकात जोड. कसा सुटेला?
ही सांगायला त्याचं पण 1.20च, लय सांगत बसायचं नाही शेतकऱ्यासाठी.
हा,
घ्यायला शेतकऱ्यांना आता सध्याला चांगलं आहे. त्या पाड्या आपण 1.5 न 1.40 न पहिले विकलेल्या आहेत त्या.
विकलेलं आहे ते.
आज आता परिस्थिती तशी राहिलेली नाही, कारण बाजारात आता रिवर्स जे आहे त्या रिवर्समध्ये जे काय पॉईंटला 30 पैसे 50 पैसे अशा पद्धतीनं ठेवलाय का, त्या 28 रुपयाच्या आसपास शेतकऱ्याला दर पडतोय.
हम्म हम्म. हा, बरोबर आहे. 30 पडत नाही.
आणि हा 30 रुपये काय पडत नाही. आणि शासनानं 5 रुपये जे जाहीर केलंय, हे 5 रुपये शासनानं जाहीर केलेलं अजून एकाही शेतकऱ्याच्या, म्हणजे हे नवीन केलेलं पहिल्यातलीच जवळपास 30% ते 40% लोक अजून राहिलेली आहे ती.
हम्म हम्म. राहिले. बरोबर.
आणि आता नवीन जाहीर केलेल्याचं कोणाच्याही खात्यावरती 1 रुपया शासनानं अजून टाकलेला नाही, कारण लाडकी बहीण योजना जी आहे का ती शेतकऱ्याच्या मुळावर उठली आता.
हा हा.
त्याला शेतकऱ्याचं जे काय जाहीर केलंय अनुदान, हा त्याचं कौतुक चालू आहे.
उठले, त्याच कौतुक चालू आहे सगळीकडे.
आणि त्याच्या अनुदानामुळं काय शेतकऱ्याच्या खात्यावरती दुधाचं अनुदानाचे पैसे अजून आलेले नाहीत, असा विषय आहे.
हा, आलेला नाही तर बहिणीपेक्षा जर दाजी खुश ठेवला तर परिवार खुश राहील हे समजत नाही.
नाही नाही, आता बहीण त्यांनी खुश ठेवायची म्हणजे मताच्या स्वरूपातनं त्यांना वाटलं आता बहीण जर आपण जवळ केली तर बहीणच कुटुंब प्रमुख झाली ना आता घरी प्रत्येकाच्या.
बरोबर बरोबर आहे.
मग ती दाजी असाच राही ना का आपला दारू पित गाव रस्त्याने पडेल, बहीण आपली खुश ठेवली की आपल्याला मत येतील, असं एक त्यांचा संभ्रम अवस्थेत नाही.
बऱ्याच लोकांचं असं बी मत आहे की अशा योजना करण्यापेक्षा जर तुम्ही शेती भावाला माल दिला किंवा दुधाला जर दर दिला तर सगळे परिवार व्यवस्थित सुखी राहतील.
<clears throat> योजना देण्यापेक्षा योग्य दर जे हमी भाव आहे का नाही बाबा, 35 रुपये हमी भाव दुधाला दिला तर ही गाया सांभाळणारी त्यांची लाडकी बहीणच सांभाळते हो.
हम्म हम्म. बरोबर आहे, बरोबर. <laughs>
गाया सांभाळायला दाजी सांभाळत नाही.
बहीण.
प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये ह्या सगळ्या गायाचं संगोपन करणाऱ्या प्रत्येक महिला भगिनीच आहे त्या. त्यामुळं त्यांनी जर समजा बाबा ही अनुदान देण्यापेक्षा गॅसची सवलत दिली असत्या डायरेक्टली, की ह्या दुधाला दर हमीभाव दिला असता, शेतीमालाला हमीभाव दिला व्यवस्थित सरकारनं, तर सरकारला एवढ्या योजना राबवायची गरज पडत नाही.
पडत.
काय बी कशाला बी अनुदान देत बसायची. म्हणजे ही सध्याला मतासाठी दिलेलं चॉकलेट आहे, पदरात पडेल 1-2 महिना, पुन्हा सगळं वाऱ्यावर जाणार आहे. हाय असंच जनजीवन लोकांना जगावं लागणार आहे रेग्युलर. त्यामुळं सध्याची परिस्थिती अशी आहे की हे शासन फक्त सत्तेत येण्यासाठी काय पण अशा सध्याच्या परिस्थितीत आहे.
हम्म. आता ह्या गाईच्या कानामध्ये आणि ह्या गाईच्या कानामध्ये फरक आहे, मग ते कुठल्या कानावरनं गाई जास्त दूध दिला अशी कशी ओळखायची जात टक्केवारी?
हां, आता ह्याचं जे जास्त गोल कान असतं ते का काय गायचं जे कान एकदम गोल असतं, तर एकदम तोंड छोटंसं लहान असतं या काय, म्हणजे त्याची जातीची क्वालिटी जातीला ती एक नंबरची गाय राहते या.
हम्म. हा. बर.
आता हिचं जे आहे का नाही, हिच्या अंगावरती शिरा उमटलेल्या आहेत त्या, म्हणजे हिला एका चांगल्या शेमींचा क्रॉस आहे, म्हणजे तिच्या कासावरती पण शिरा उमटणार, कास जास्त मोठी दिसणार नाही, पण मोठ्या गाईला जेवढं दूध निघत नाही तेवढ्या वासराला दूध निघणार.
हा. बर. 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 दूध दे. बर बर बर.
हा, ही म्हणजे ही ह्याच्यातली खासियत आहे.
हम्म.
म्हणजे ह्याचं तोंड थोडं लांबकं आहे, ह्याचं तोंड एकदम छोटं आहे, ह्याला क्रॉस आलेला आहे, म्हणजे बऱ्यापैकी जे शेख शेमेंचा क्रॉस असतो का तो ह्या वासरात आलेला आहे, आणि ही HF मध्ये आलं, ही ह्याच्यातला फरक आहे.
हा. बर. हा. चांगल्या ब्रीडचं. हा हा. हम्म. याच्यात
आणि ह्याच्यात आणि ह्याच्यात ही वासरू डेन्मार्कच आहे, ह्याच्यात फरक आणखीन वेगळ्याच पद्धतीने राहतो.
म्हणजे प्युअर ब्रीडच आलंय डेन.
हा, ही ब्रीड आले, ह्या ब्रीडला काय दुधाचं टेन्शन घ्यायचं नाही, सांभाळणाऱ्या शेतकऱ्याला हे नंबर 1चं वासरू आहे. म्हणजे काय पाहिजे असतं शास्त्र, साडा पारंब, त्याच्यातलं अंतर, पुढं मागं त्याचा ठेपा कासाचा काय त्याचा चौक, जे काय बांधा म्हणजे त्याची जात, तोंड, कान, ज्या काय गोष्टी लागायच्या त्या त्याच्या पाठीचा कनाटापासून जे असेल ते पायाची सरळ रचना संपूर्ण, असा असा वाकडा पाय नाही त्याचा, पूर्ण दोन्ही पाय सरळ आहेत.
हम्म. रचना आणि अंतर किती अंतर. बरोबर आहे. हम्म.
ही जी काय रचना आहे का गायची, ह्या रचनेनुसार ही वासरू म्हणजे कुठेही कशातही कमी पडत नाही.
डेन्मार्क ते डेन्मार्क.
डेन्मार्क ती डेन्मार्कच, त्याला कमीत कमी 30 लिटर पिळायचं आणि चांगल्या सांभाळणाऱ्यांना तिथनं पुढचंच पिळायचं.
बर. ठीक आहे.
ही वस्तू 4 येतं 5 येतं कोणी बी पिळू द्या, त्या माणसासाठी ती एकदम शेतकऱ्यासाठी सुपिरियर वस्तू आली.
क्वचित ब्रीडच्या गाय येतात बघा, त्या डेन्मार्कचा वासर आहे.
आणि ही काय 6 महिन्यात नाही एखादी वस्तू सापडते अशी.
सापडते. आज काय सांगता तुम्ही याचं?
हा, हे 1.60 सांगते या.
1.60 सांगायला बघा. दाताला दोन दात आहे बघा.
दाताला 2 दात आहे वासरू,
डेन्मार्कची जाती सगळ्यात हाईट घेते, लांबी रुंदीला जोरात.
हाईट घेते नाही ते म्हणजे चौक बांधा ह्याचं कुठं बी काही पण बघा तुम्ही, संपूर्ण फिरून बघा त्याचा व्हिडिओ मध्ये कास ती ती जी ठेपा ह्या सगळ्या गोष्टीच्या.
तसं डेन्मार्क आणि HF दोन्हीतला फरक हे आपण मागच्या दोन बाजारी पण दाखवलेला होता, बघू शकता.
एकदम पायामधलं स्ट्रेट अंतर, उभा राहण्याची पद्धत, पायामधलं अंतर 1 ते 1.5 फूट अंतर. आणि HF ची गाय साईडची HFचं पण बघा कसं आहे आणि हिचं पण बघा किती फरक आहे. सांगणार जे बघतायत त्यांनी सुद्धा कमेंट करून सांगावं की HF आणि डेन्मार्क मध्ये किती फरक दाखव.
ए आपा, गाय आणायला जावा.
पायामध्ये उभा राहण्याची स्टाईल, सडामधलं अंतर, पाक, पुढं अजून घेर आहे बघा डेन्मार्कला, त्या घेऱ्यापर्यंत वासराची कास जाणार आहे.
कुठं लावली गाडी? जावा जा, अजून एक जण जा. ए अक्षा, गाय आणायला जावा.
तर आरामशीर 30 लिटर पहिल्या व्यताला पिळायसारखं वासर आहे बघा.
तिकडं लावली ना.
डेन्मार्क ते डेन्मार्क, HF ते HF, एक नंबर. आता बाकीच्या गाय बघू आपण,
मग अधिक पैसे मला होते काल जर शनिवारी बी तुमच्याकडे बी नाही माझ्याकडे बी आले.
यांच्याच दावणीतल्या गाय आहेत. आणि ह्याचं काय सांगता?
ही तिसऱ्या हाताची गाय आहे. हिला 24 लिटर दूध पिळलेली आहे.
तिसऱ्या व्यताची गाय, 27 तारीख.
27 तारीख आहे हिची. हो.
आणि
ही HFचं येलेलं आहे, 2 दात आहे.
2 दात HF.
हां, परवा दिवशी येले. ती पण 2-4 दात आहे, ती पण येले परवा दिवशी. त्याला आज 5वा दिवस आहे.
बरोबर. त्याचा सिस्टीम लय भारी दिसते ते जरा. कातन पण मऊ आहे, लांबी जास्त आहे, सड कॉम्पॅक्ट आदर आहे, दूध देईल.
कमी टक्केवारीच्या गाईला एक चांगलं सिमेंट भरून तयार झालेली उत्पत्ती आहे ती.
उत्पत्ती आहे,
हां, आणि ह्याच्या पुढचं ह्याला चांगलं ब्रीड भरल्यानंतर तिथनं पुढचं ब्रीड चांगलं होणार, पण आताचं ही ब्रीड एवढं म्हणजे क्रॉसमध्येच राहणार आहे.
क्रॉस आहे. काय सांगताय?
त्याचं वय 95,000.
95,000 फक्त. आणि ह्याच्यापासून चांगली होणार ब्रीड भरून ते चांगलीच होणार तुमच्या दावणीला.
हां, ती झालेली आहे, त्या ती यायला झालेली आहे.
ती एक व्यायला झालेली आहे बघा, एक येलेली आहे. एकदम मापात पाहिजे अशा ब्रीडच्या गायीपासून 2 दात, 4 दात, 6 दात गायीपर्यंत गाय आपल्याला मिळते.
ही म्हैस आहे.
कुठला करता आणि घरचा पत्ता सांगा.
बाजार आता सध्याला तर दोनच करतोय, एक मोडनिंब आणि सांगोला, हे दोन बाजार फक्त आता करतोय.
हा.
पहिलं आपण बारामती बाजार एक करत होतो, पण आता सध्याला आपल्या भागात परिसरामध्ये चांगला माल शेतकऱ्याचाच मिळतोय आणि शेतकऱ्याचा माल घेऊन शेतकऱ्याला देणं योग्य आहे.
बर
व्यापारावर व्यापार झाला तर ती काही दाटकी जाती, शेतकऱ्याला पण महाग घ्यावी लागती, आपल्याला पण विकायला जास्ती.
बरोबर बरोबर.
त्यामुळं आता सगळा जे माल आहे ते आपला शेतकऱ्याकडनं आहे आणि शेतकऱ्यालाच देतो. म्हणजे फक्त वन ओनर म्हणतात का तसा, नाहीतर टू ओनर झाला की मग प्रत्येकाचा दादा वाढलं तर गाय महाग होती, असा विषय आहे.
हा, महाग होते. आता हाही व्यवस्थित सुटतील तुमच्याकडून.
आता व्यवस्थित सुटतात, काय होलसेलमधनं बरेच व्यापारी आपल्याकडनंच माल घेऊन जाते आणि सांगोल्याला मांडते ते, असा प्रकार आहे ते.
बरोबर आहे.
म्हणजे आता 7776 01 27 76 01 27 76.
नंबर एक तुमचा सांगा की. हा, 777601 2776. कुर्डूमध्ये जर तुम्ही आला कधी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर, यांच्या गोट्यात आता सध्या गाई किती?
आता सगळी जनावरं 83 आहेत गोट्यावरती, म्हशी, गाई, वासरं.
83 जनावर आहेत बघा. तर तुम्ही कधीच नाराज होणार नाही. तुम्हाला पाहिजे अशी गाय तुम्हाला गोट्यातनं पण मिळेल, बाजारात आला तर बाजारातनं पण मिळेल. आणि सगळा टॉपचा माल आहे बघा. कसं वाटतंय डेन्मार्क ते पण कमेंटमध्ये सांगा, आणि कशी वाटली दावण आणि त्यातली तुम्हाला कोणती गाय आवडली ते पण कमेंट करायला विसरू नका. हा व्हिडिओ इथंच संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान.